National Merit cum Means Scholarship परीक्षा म्हणजेच एन एम एम एस परीक्षेचा नुकताच निकाल जाहीर झाला असून या परीक्षेमध्ये धाराशिवच्या लोहारा तालुक्यातील सास्तूर येथील श्री शांतेश्वर विद्यालयामध्ये गुणवत्तेचं एक महावादळ पाहावयास भेटत असून या शाळेतील तब्बल अकरा विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक झाले आहेत. याबाबत जिल्हाभरातून त्यांच्यावरती कौतुकाचा वर्षाव होतोय. आर्थिक दुर्बल घटकातील प्रज्ञावान विद्यार्थ्यांचा शोध घेऊन त्यांना सर्वोत्तम शिक्षण मिळण्यासाठी आर्थिक सहाय्य करणं, आर्थिक दुर्बलतेमुळे विद्यार्थ्यांची उच्च शिक्षणातील गळती रोखणं हा या योजनेचे उद्दिष्ट असून विना अनुदानित शाळा, केंद्रीय विद्यालय, जवाहर नवोदय विद्यालय, सैनिकी शाळा आदी इतर काही शाळातील विद्यार्थ्यांना ही परीक्षा देता येते. लोहारा तालुक्यातील सास्तूरच्या श्री शांतेश्वर विद्यालयातील तब्बल अकरा विद्यार्थ्यांचा केंद्रीय स्कॉलरशिप निवड यादीमध्ये समावेश झाला असून या सर्व विद्यार्थी आणि शाळेचा जिल्हाभरातून कौतुक होत आहे. एन एम एम एस परीक्षेसाठी प्रविष्ट एकूण विद्यार्थी संख्या पंचवीस होती. सर्व विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून अकरा विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक बनले आहेत. सन दोन हजार पंचवीस एन एम एम एसची मेरिट लिस्ट आणि स्कॉलरशिप निवड यादीमध्ये दीप्ती दत्तात्रय लोंढे, श्रेयश ज्ञानेश्वर लोंढे, साक्षी बालाजी स्वामी, नम्रता सोपान चिमुकले, सागर नागनाथ राठोड, पृथ्वीराज रामराव चव्हाण, प्रज्ञा वैजनाथ फुलसुंदर, वैभवी प्रमोद स्वामी, श्रुती संतोष माळी, नंदिनी नरेंद्र कांबळे आणि अंजली राम मडोळे आदींनी उंच भरारी घेतली आहे. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना इयत्ता बारावीपर्यंत बारा हजार रुपये स्कॉलरशिप मिळत राहणार आहे.
या मिरवणुकीमध्ये आमचे सर्व अकरा विद्यार्थी जे धारक आहेत, एन एम एम एस धारक, त्यांची सुंदर मिरवणूक आम्ही आमच्या गावामध्ये काढलेली आहे. या विद्यार्थ्यांनी खरं तर ग्रामीण भागामध्ये पंचक्रोशीमध्ये खूप मोठं यश संपादन केलेलं आहे. एन एम एम एस ही आर्थिक दुर्बल घटकांसाठी असणारी परीक्षा आहे. त्यामध्ये खेडेगावातल्या शाळेनं अकरा विद्यार्थी धारक होणं ही काही लहान गोष्ट नाही. जिल्ह्यामध्ये आम्ही आमच्या शाळेचा म्हणजे श्री शांतेश्वर विद्यालय सास्तूरचा एक खूप मोठा दबदबा निर्माण केलेला आहे. तो दबदबा आम्ही कायमच ठेवत आहोत. माझी शाळा ही स्वातंत्र्यपूर्व शाळा जरी असली तरी आधुनिकतेची कास धरून आम्ही पुढे जात आहोत आणि स्पर्धा परीक्षांना सामोरं जाण्यासाठी या परीक्षेचा माझ्या विद्यार्थ्यांना खूप मोठी मदत होत आहे.
दिनांक तीन एप्रिल रोजी श्री शांतेश्वर शिक्षण समिती संचलित शांततेश्वर विद्यालयामध्ये एन एम एम एस गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुरलीभाऊ पवार होते, तर प्रमुख अतिथी म्हणून गोविंदराव पवार होते. प्राचार्य शहाजी जाधव, कुमार पाटील आणि इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मदन पाटील यांनी केलं, तर आभार शेषराव पवार यांनी मानले.
सर नमस्कार. सर्वप्रथम मी एन टी व्हीचे आभार मानतो की आमच्या ह्या ग्रामीण भागातील शिक्षण संस्था आणि शाळेची त्यांनी दखल घेऊन इथे या ठिकाणी तुम्ही आलात, त्याबद्दल सर्वप्रथम मी तुमचे आभार व्यक्त करतो. शिक्षण म्हणलं की मेट्रो सिटी असेल किंवा मोठ्या मोठ्या सिटीमध्येच गुणवत्ता नांदते असं वाटतं, पण तसं नसून माझी शाळा, माझी संस्था ही स्वातंत्र्यपूर्व काळातील म्हणजे एकोणीसशे चव्वेचाळीसची स्थापना आहे आणि तेव्हापासून आमचे सर्व शिक्षक बांधव हे ज्ञानदानाचं पवित्र कार्य तेव्हापासून करतात. याचा इतिहास खूप मोठा आहे, इतिहास सांगत नाही, पण आता सध्याच्या टप्प्यामध्ये जर विचार केलं तर शहरी भाग आणि ग्रामीण भाग अशी वेगवेगळी तुलना करते आणि प्रत्येक पालकाचा ओढा हा शहरी भागाकडे आहे, पण त्यांना आम्ही थोडासा एक वेगळं पॅटर्न निर्माण केलेला आहे. आम्ही शांतेश्वर विद्यालयाचे सर्व माझे सर्व शिक्षक स्टाफ हा नवीन आहे, गुणवत्ताधारक आहे आणि गेली दोन तीन वर्षापासून आम्ही पाहतोय की सर्व ज्या स्पर्धा परीक्षा आहेत शासन स्तरावर राबवणाऱ्या, त्या प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये आमच्या शाळेचे विद्यार्थी हे भाग घेतात आणि त्याच्यामध्ये स्कॉलरशिप पात्र होतात, स्कॉलरशिप धारक होतात. हे त्या त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे यावर्षी एकूण पंचवीस विद्यार्थी त्या परीक्षेला बसलेले होते. त्या पंचवीसच्या पंचवीस विद्यार्थी खूप चांगल्या मार्काने पास झाले, पण अकरा विद्यार्थी हे त्याच्यात गुणवत्ताधारक बनले. म्हणून सगळ्यांनी ठरवलं की बाबा खरोखर हे अतिशय जवळपास आता माझ्या शाळेला बाहेरगावून येणाऱ्या जवळपास पाच ते सहा खेड्यागावाचे विद्यार्थी येतात, त्यांच्या येण्या जाण्याची सोय आम्ही स्कूल बसने केलेली आहे. हे विद्यार्थी अगदी खेड्यापाड्यातून आल्यामुळं आम्ही त्या सर्व पिता पालक माता पालकांना बोलवलं आणि त्या विद्यार्थ्याचे कौतुक करावं म्हणून आम्ही आमच्या संपूर्ण स्टाफने ठरवला की सर्वांनी स्वखर्चानं आपण त्या सर्व विद्यार्थ्यांची मिरवणूक काढावी म्हणून आम्ही बँडबाजा ट्रॅक्टरवरती विद्यार्थ्यांना सवार करून त्यांना फेटा बांधून आम्ही सर्व गावामधून त्यांची मिरवणूक काढली. तेव्हा संपूर्ण गाव त्यांच्या शुभेच्छासाठी गाव समोर समोर येऊन थांबलेलं होतं शुभेच्छा देण्यासाठी की छोटे छोटे मुलं आहेत, जिद्दी आहेत, काटक आहेत, ज्याचे पालकांनाही माहीत नाही की ह्या परीक्षा काय आहे, त्याचा निकाल काय आहे, ह्याला आता इथून पुढे चार वर्ष स्कॉलरशिप मिळणार आहे हे माहीत नाही. हे जेव्हा ऐकले त्यांनी तर त्याचे आनंदाश्रू अक्षरशः डोळ्यातून व्हायला लागले. तर नक्कीच याच्या पुढच्याही काळामध्ये आपल्याला अशा प्रकारचे अनेक वेगवेगळे उपक्रम आम्ही आमच्या या शाळेमध्ये राबवत आहोत, राबवणारही आहोत. त्याचबरोबर आता महाराष्ट्र शासनाने या वर्षीपासून पहिली या वर्गाला सीबीएसईचा पॅटर्न लागू केलेला आहे. तर आमची संपूर्ण टीम त्या पहिली ते चौथी या वर्गासाठी सीबीएसई पॅटर्न राबवण्यासाठी सक्षम आहे. आणि त्याचबरोबर आमची जी माध्यमिक शाळा आहे पाचवी ते दहावी आहे, तर त्या पाचवी ते दहावीच्या शाळेमध्ये जवळपास एकशे चौऱ्याहत्तर विद्यार्थी हे बाहेरगावून आमच्या शाळेमध्ये येणं जाणं करतात आणि शिक्षण घेतात. आणि त्या प्रत्येक वर्षी आता गेली तीन वर्षापासून पाहतोय दरवर्षी आमच्या विद्यार्थी संख्येमध्ये वाढ होत चाललेली आहे. या वाढ होण्याचं कारण असं आहे की आमची संस्था, संस्थाचालक, संस्थाध्यक्ष आदरणीय मुरलीभाऊ पवार साहेब असतील किंवा उपाध्यक्ष गोविंदभाऊ पवार साहेब असतील, सचिव साहेब वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन करतात. आम्हाला कसल्याच प्रकारचं संस्थेकडून ताण नाही, ताणमुक्त आम्ही सर्व शिक्षक आहोत. संपूर्ण शाळाच त्यांनी आमच्या ताब्यात दिलेली आहे. आणि त्याचबरोबर आमचे जे काही जिल्हा लेवलवरचे, तालुका लेवलवरचे जे शिक्षण खात्यातील वरिष्ठ अधिकारी आहेत, केंद्र प्रमुख साहेब असतील, पवार साहेब असतील, गट शिक्षण अधिकारी बिराजदार साहेब असतील, शिक्षणाधिकारी मॅडम, ह्या सगळ्यांचं आम्हाला वेळोवेळी सहकार्य लाभतं आणि त्यांनी वेळोवेळी मार्गदर्शन करतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आम्ही सगळेजण चोख काम करतो आणि त्या कामातूनच हे उगवलेलं हे आजच्या अकरा विद्यार्थ्यांचं यश आहे.
प्रतिनिधी Sachin Bidri, Umarga, Dharashiv, N T V news Marathi.